Gadchiroli जिल्ह्यातील बेडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक दोन मे रोजी एक गौ तस्करीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बोरी परिसरात व्हायरल झालेल्या व्हिडिओ फोटोमुळे स्थानिक नागरिक आणि गौरक्षक संघटनांनी या प्रकरणाकडे लक्ष वेधले आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर दोन मे रोजी एक गौ तस्करीचा व्हिडिओ आणि छायाचित्र व्हायरल झाला, ज्यामुळे बोरी परिसरात खळबळ उडाली. या माहितीची गंभीर दखल घेत Gauraksha Hindu दलाच्या नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली येथील टीमने सक्रिय होत स्थानिक पोलिसांना तात्काळ माहिती दिली असता पोलिसांसह गौरक्षक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. मात्र त्यावेळी कोणताही गोवंश आढळला नाही. तरीही चोवीस तासाहून अधिक वेळ सातत्याने शोध आणि प्रयत्न करण्यात आले. दुर्दैवाने गोवंश वाचवता आला नाही, याची खंत Gauraksha Hindu दलाचे प्रदेशाध्यक्ष राम नंदनवार यांनी व्यक्त केली आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
नमस्कार, मी राम नंदनवार, प्राणी कल्याण अधिकारी, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही ह्या स्पॉटवर आलेलो आहे, गडचिरोली जिल्हा बेडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बोरी तहसील. बोरी तहसीलमध्ये आम्ही इथे बघितलं आहे की इथे आम्हाला एक व्हिडिओ भेटला होता की इथे चारशे ते पाचशे जनावरे इथचे लोकल तस्कराद्वारे कतलीसाठी, गोवंश तस्करीसाठी बांधण्यात आलेले होते. आम्ही ना त्या व्हिडिओच्या शोधवरून आम्ही ना स्पॉटच्या लोकेशन काढला ना त्या स्पॉटवर तर इथचे स्थानीय पोलीस स्टेशनचे अधिकारी अ, गुरु पवार साहेब यांच्यासोबत येऊन स्पॉटवर तर पूर्ण पाहनिशा सगळं काही अ, त्याची शहानिशा करून बघितलं तर इथे गायचे गोबर, गोमूत्र, आणखी दावण, रस्स्या वगैरे अशा प्रकारे सगळं बांधण्यात आले होते. तर आम्ही इथे बघितले का तस्करांना जेव्हा ह्या गोष्टीची माहिती पडली तर इथे या- येऊन यांनी अशा प्रकारे इथून जनावरे पळवण्यात आली का रस्सीला काटून इकडून पूर्ण तोडताड करून इथचं पूर्ण कुंपण वगैरे सगळं तोडताड करून शनी इथून सगळं हलवण्यात आले. ना ही क्षेत्र जी आहे गडचिरोली क्षेत्र नक्सलाईट क्षेत्र असल्या कारणाने इथून जवळ छत्तीसगड बॉर्डर दीड किलोमीटर दूरवर आहे, तर इथून जनावरे दुसऱ्या राज्यामध्ये हलविण्यात आले. तर आम्ही त्या जनावरांना वाचवू शकलो नाही, यासाठी क्षमा असावी.